रयतेच्या आणि समतेच्या राज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथून समता मार्च काढण्यात आला. आज दिनांक 19 मार्च 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजता संविधान प्रचारक लोकचळवळचे आकाश पवार, रोहित जगताप, RJ Gaurav, Gauri Sarode, Chandrakant Jatale यांनी छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथून शिवराय ते भीमराय समता मार्चचे आयोजन केले. ही समता मार्च छत्रपती शिवाजी महाराज पार्क, सिटी कोतवाली, गांधी रोड, बसस्थानक मार्गाने अशोक वाटिका येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून समारोप करण्यात आला. यावेळी निखिलेश दिवेकर, अशोक अमानकर, संदेश वानखडे, शुभम वानखडे, गजानन हरणे, शेखर साबळे, महेश घनघाव यांची प्रमुख उपस्थिती होती.
जिंदाबाद. आज 19 मार्च, आज अकोल्यामध्ये समता मार्च काढण्यात आला. समता मार्च हा शिवराय ते भीमराय असा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा काळ जरी वेगळा असला तरी त्यांचा विचार हा समतेचा होता आणि तो समतेचा विचार समाजामध्ये जावा यासाठी आज अकोल्यामध्ये समता मार्चचे आयोजन करण्यात आलं होतं.
कुठं बोला.
आज शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा या ज्या विद्यार्थ्यांनी, तरुणांनी जी पदयात्रा काढली त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. शिवाजी महाराज हे रयतेचे राजा होते. 18 पगड जातींना घेऊन त्यांनी स्वराज्य स्थापन केलं. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वंचितांसाठी, शोषितांसाठी, शेवटच्या माणसासाठी काम करून या देशाची घटना तयार केली. शेवटी आम्हाला हा संदेश द्यायचा आहे की हे दोन्ही महामानव, हे दोन्ही युगपुरुष यांनी जनतेसाठी कार्य केलं आहे. पण काही राजकीय पक्ष यांचा वापर स्वतःच्या स्वार्थासाठी करतात, मतांसाठी करतात. हे अतिशय चुकीचं आहे. या दोन्ही महापुरुष हे सर्व जनतेचे, सर्व लोकांचे आहे आणि त्यांचे विचार सर्व लोकांनी अंगीकृत करावे, हेच या पदयात्रेचा ध्येय आहे.
जिंदाबाद. आज 19 मार्च, शिवराय ते भीमराय अशी एक समता मार्च आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी आणि युवकांनी मिळून आयोजित केला आहे. समता मार्च यासाठी की बंधुतेने आपल्या देशातले नागरिक राहायला पाहिजे, बंधुतेच्या मार्गाने आपण चालायला पाहिजे आणि शिवरायांचा आणि भीमरायांचा जसा समतेचा मार्ग होता, त्या समतेच्या मार्गाने आपण आजही चालायला पाहिजे, यासाठी हा समता मार्च होता. धन्यवाद.